महाराच्या पोराच्या हातात पुस्तक पडत सांगता येत नाही. पण बाबासाहेबांची खासियत काय होती? दहा वर्षानंतर सुद्धा एखादं पुस्तक वाचलं तर त्या पुस्तकाच्या कोणत्या पानावर, कोणत्या ओळीत कोणता शब्द आहे ही सांगण्याची दानत एक त्या आंबेडकरांचीच होती. एवढा अभ्यास त्यांनी केला होता. हे जे बाबासाहेब आंबेडकर आज महापुरुषाच्या यादीत आलेत ना, हे तुमच्या आजो आणि पंजोबासोबत लहानाचे मोठे झाले होते. रत्नागिरी जिल्ह्यातले, मंडणगड तालुक्यातले, आंबवलीतले, तुम्हाला कल्पना असेल. बाबासाहेब आंबेडकरांकडे शिक्षण किती आहे? जग म्हणता अजूनपर्यंत तेवढं कुणी शिकलाच नाही. किती संपत्ती होती त्यांच्याकडं? त्यांच्याकडे संपत्ती नाही. अरे खायला अन्न नसायचं, रात्री पावानं पोट भरायचे, दिवसभर अभ्यास करायचे. रात्री लाईट नसायचा, मुंबईच्या दिव्याखाली दादरच्या पोलाखाली अभ्यासाला बसायचा. आणि हा व्यक्ती काय करायचा? रात्र रात्रीचा दिवस, दिवसाची रात्र करायचा. त्यांचा सचिव नानकचंद दिवसा कामाला यायचा त्यांच्याकडे आणि रात्रभर बाबासाहेब आंबेडकर अभ्यास करत असायचे. एक दिवस ते सचिव काय म्हटले, बाबासाहेब मी झोपायला जातोय, बाबासाहेब तुम्ही पण झोपायला जा. तर बाबासाहेब काय म्हटले, नानक मी अभ्यास करतोय, तू काय कर, तुझ्या घरी जाऊन झोप आणि सकाळी लवकर ये. रात्र पूर्ण गेली, रात्र भयान कालोखात बाबासाहेब आंबेडकर अभ्यास करतात आणि सकाळी तो नानक आला. आणि नानक आल्यानंतर बाबासाहेब काय म्हणतात, नानक तू घरी गेला नाही का? तर बाबासाहेबांबद्दल नानकला आश्चर्य वाटायला लागलं. मी घरी गेलो, जेवण केलं, झोपूनही सकाळी आलो, तरी बाबासाहेब आंबेडकर त्या पुस्तकामध्ये एवढे मग्न असायचे की त्यांना रात्रीचा दिवस कधी झाला आणि दिवसाची रात्र कधी झाली हे समजलं नाही.
हॅलो. हा कोण? हा, बोला ना.
म्हणून ते आज आपल्या बॅनरवरती आहेत, लक्षात ठेवा.
हो हो, भाषण चालू आहे इथे.
एवढा पराकोटीची मेहनत त्यांनी घेतली.
हा, आहेत, बसलेत स्टेजवरती.
बाबासाहेबांचे आई वडील काही श्रीमंत नव्हते.
हो.
अरे घालायला कधी कपडे असायचे तर कधी तेच कपडे घालायला लागायचे.
स्टेजवरती बसलेत.
कधीतरी फिरता आणि ऐका, तुमची पोरं व्यसनाची आरी का गेली? तुकोबाराय म्हणतात संगत असावी सज्जनाशी. वारकरी नाही का गावात? वारकरी कोण कोण आहे? का मी एकटा झालोय? आहे ना, आहेत ना. पाठांतर करा जरा. संत संगत असावी सज्जनाशी, नसावी दुर्जनाशी. तुमच्या पोरांची संगत ताई कुणाची आहे? जर तुमचा कोणी पोरगा पित असेल ना तर तो नाही पिया लागला, त्याची संगत. मग संगत कशी जडली? ते हे तिघे जण फ्लॅटवर राहतात, विश करतात. मग त्याला म्हटलं मग तुम्हाला कशी मिळते रे? नाही म्हणते, मग सकाळी म्हणते दीडशेचा केक घेऊन जायचा. म्हटलं मग काय होतो? नाही म्हणते वाढदिवस असतो तो काय पिणारा नसतो. म्हणते मग तुम्ही आम्ही पिणारे असतो. म्हणते मग त्याला केक घेऊन गेल्यानंतर त्याला वाटतं जन्माच्या आई बापाने कधी माझ्यासाठी केक नाही कापला, पण माझ्या मित्राने आणला. मग म्हणते मित्रांनी केक आणल्यामुळे त्याचं मन भरून येतं. आता त्या न पिणाऱ्या वाढदिवसावाल्याच्या पोराला कुठं माहिती आहे याने अडीचशेचा केक आणला, पण ह्याच्या बदल्यात त्यांना साडे अकराशेचा टँगो द्यायचा आहे. माहिती कुठं? मी तर म्हणते गावाने ठराव करा, जर तुम्हाला वाटतं गाव व्यसनमुक्त व्हायला पाहिजे, जर तुम्हाला वाटतं गावातल्या पोराने दारू पिऊ नये, तर गावकीच्या वतीनं एक ठराव पास करा की पिणारा असल त्याला कुणबी समाजाची पोरगीच देणार नाही.
दुसऱ्या दिवशी नाही सटासट दारू सुटली पाहिजे. कशा पाहिजे सुटल? माझ्या गावाने केलं ना, माझ्या गावाने, माझ्या गावाचा इतिहास आहे ना, माझ्या रेकॉर्ड आमच्या गाव आहे. साधारण गाव नाही आमचा. जिथं नारायण नागू पाटील जन्माला आले, जिथं दीपा पाटील जन्माला आले, ते आमचं गाव आहे. साधारण वंशातली नाही आमची लोक. तुम्ही सुद्धा साधारण वंशातली नाही आहात, पण ती जाणीव नाही ना आमच्या लोकांना, लढण्याची जाणीव. नुसतं कुणी म्हटलं तर म्हणजे असं. अहो मी म्हटलं शिवाजी महाराज कुणबी कुळातले होते, तर सरपंच आपला असतो. दादा गावस्वर कुणाचा पाहिजे आहे का? पन्नास वर्षात कुणाला अक्कल आली नाही? एकटा मलाच आली जी सांगायला तुम्हाला आलो. काय हो? हा चांगली म्हणजे साडी पाहिजे तुम्हाला आईला लग्नाला, कुठली शालूची पैठणी. पण चांगला पोरगा घडवता येत नाही. चांगला पोरगा म्हणजे तुम्हाला पाच हजार रुपये महिना देतो तो चांगला पोरगा आहे का? हा तिकडनं ट्रेनच्या डब्यात बसतो तर घरी येतपर्यंत नीट येईल का नाही सांगता येत नाही, तो पोरगा चांगला आहे का? चांगला पोरगा कोणता? अरे बाबासाहेब आंबेडकरांना माहिती होता एक महार जातीचा पोरगा कलेक्टर झाला. बाबासाहेबांनी त्याला बोलून घेतलं. बाबासाहेब काय म्हणतात, इकडे ये, तू कलेक्टर का झाला? भारताच्या संविधानामुळं कलम नंबर तीनशे एक्केचाळीस मुळे तो कलेक्टर झालास. मग काय कर, या गाडीची लाल दिव्याची गाडी आहे ना, त्या लाल दिव्याच्या गाडीत बस आणि रोज जेव्हा जेव्हा वेळ मिळेल त्या कुणब्याच्या घरापाशी ने आणि कुणब्याच्या पोराला पण वाटू दे आणि आईला पण वाटू दे, माझा पण लेक या लाल दिव्याच्या गाडीतून गावात आला पाहिजे. त्या दिवशी गावात क्रांती होईल. आहे का लाल दिव्याची गाडी? हा तुम्ही बारावी म्हणजे काय भरपूर शिकला काय? हा भरपूर. कोकणातल्या बायांना वाटतं ग्रॅज्युएशन झाला म्हणजे डोंगर पलटी केला केला ना, अक्कल नसताना लग्न लावून दिला. मग ती तिकडून फोन करून सांगते, आई तुम्ही येऊ नका हो, घरात जागा नाही झोपाला मुंबईला. पोरगा एकटा होता तेव्हा जात होते का नाही? आता सुना आल्या तर जाता काय तुम्ही? जाता. इकडे बघा, इकडे बघा, हवा आपलीच आहे. मग सुना सुना आहे तर जाता का नाही? नाही जात. उलट गेलात तरी सकाळी ती म्हणते साडेपाचची सावंतवाडी आई जाताय ना घरी, पाठवलं सुनानी तुम्हाला. मग पोराचे लवकर लग्न लावून द्यायला पाहिजे का? अरे पोराला पहिले शिकवा, पहिल्यांदा शिक्षण घेऊ द्या. बारावी म्हणजे आई जास्त शिक्षण नाही आहे ग. उलट बारावी म्हणजे हॉटेलमध्ये आता कब्बशीला पण घेत नाही. इंटरव्ह्यूलाच विचारतात ग्रॅज्युएटवाला कब्बशी उतरला पाहिजे का? आता खाणारे जरा वेल एज्युकेटेड येतात, मग त्यांच्यासोबत इंग्रजीमध्ये डायलॉग करता यावा यासाठी आता ग्रॅज्युएट कब्बशी उघडायला पाहिजे. मग तुमचा पोरगा हॉटेलमध्ये लावायचा का तुम्हाला? एवढं स्वाभिमान का? अरे उलट आई वडील काय करतो, नऊ महिने नऊ दिवस रात्रीचा दिवस करते, लहानाचा पोरगा मोठा करते, नेत्राचे ज्योती करते, या तळ हाताचा पाळणा करते, त्याची जशी नाळ कापते, बालोत्यामध्ये गुंडाळते, रात्रीचा दिवस करून त्याला लहानाचा मोठा करता आणि तुम्ही बारावी पर्यंत त्याला शिकवता. अरे वेल प्रसंग आला तर गाडगे बाबा म्हणायचे, गाडगे बाबा काय म्हणायचे, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, शिक्षणाविना माणूस दगड आहे धोंडा आहे, किती समजावू या लोकाला, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला. गाडगे बाबा काय म्हणायचे, लोक हो अरे एक वेळा जुनच लुगडं बायकोला नेसवा, नवीन लुगड्याचा खर्च वाचवा, एक वेळा हातावरती भाकर खा, नवीन ताटाचा खर्च वाचवा, पहिले पोराले शाळेत पाठवा. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला म्हणणाऱ्या सांगा ना, पोरीला शाळेत पाठवा. पोरीला तुम्ही शिकवत नाहीत. जर मुलगी शिकली तर दोन्ही कुलाचा उद्धार करते, पोराकडचा पण आणि पोरीकडचा पण. बाबासाहेबांनी अधिकार काय ठेवला हिंदू कोड बिल मध्ये? एखादी हिंदू समाजाची मुलगी जर शिकली आणि माहेरी असताना जर ती I P S झाली तर अर्धा पगार नवऱ्याला आणि अर्धा पगार आई बापाला. हा अधिकार बाबासाहेबांनी दिलाय. मग पोरीपेक्षा पोरगा बरा, अर्धा पगार देईल, बरोबर का नाही? आणि म्हणून वरती घाम आला सर्वांना, मला पण आलाय, पण थोडा वेळ काढा. तुमचा फॅन मी बंद केलाय, कारण फॅनची हवा घेतल्यावरती बोलायला मजा येत नाही. जोपर्यंत घाम निघत नाही ना शरीरात घाम, तेव्हा कळतं आपण सत्य बोलतोय. हे एसीबीसी मध्ये करणारी भाषणं आहेत ना, त्यांनी तुमच्या.
एक व्हिडिओ करा दोन मिनिटाचा आणि एक फोटो.